नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बक्षीस समितीचा अहवाल हा स्वीकृत झालेला आहे. नेमकी त्याबद्दल एक नवीन GR पण आलेला आहे. नेमकी या GRमध्ये काय सुधारणा झालेल्या आहेत हे सर्व आपण बघणार आहोत. पण त्यावर जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालानुसार खंड 2 मधील वेतन श्रेणी विषयक अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की राज्य वेतन सुधारणा समिती जी काही होती 2017चा अहवाल, त्यामधील जे काही वेतन श्रेणीविषयी जो काही शिफारसी होत्या त्या सर्व स्वीकृत ह्या करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दलचाच हा शासन निर्णय आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण बघूयात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे हा GR आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक बघू शकता की 13 फेब्रुवारी 2023 म्हणजे की आजच हा GR आलेला आहे आणि तो मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना. केंद्र शासनाने केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीच्या आधारे केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारणा करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्र शासनाच्या निर्णयांच्या आधारे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारसी करण्यासाठी वाचा क्रमांक 1 अन्वये श्री के. पी. बक्षी, सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती 2017 स्थापन करण्यात आली होती. प्रधान सचिव, सामान्य प्रशासन विभाग व प्रधान सचिव, वित्त विभाग हे समितीचे सदस्य होते. समितीने आपला अहवाल खंड 1 शासनाच्या दिनांक 5 डिसेंबर 2018 रोजी सादर केला होता. सदर अहवालातील शिफारसी वाचा क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये स्वीकृत करण्यात आल्या होत्या. राज्य वेतन सुधारणा समिती अहवाल खंड 2 शासनाच्या दिनांक 8 फेब्रुवारी 2021 रोजी सुधारणेसह सादर केल्या आहे. सदर अहवालातील शिफारसींवर निर्णय घेण्याचे शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत सदर अहवाल माननीय मंत्रिमंडळ पुढे सादर करण्यात आला होता. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार पुढीलप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की बक्षी समितीचा जो काही वेतन सुधारणे समितीचा जो काही अहवाल होता तो स्वीकृत करण्याबद्दल शासनाने मान्यता दिली आहे. नेमकी शासन निर्णय काय दिला आहे तो आपण बघूयात आता. शासन निर्णय. शासनाने राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालाच्या खंड 2 मधील शिफारशींसंदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारसी व त्यावर शासनाने घेतलेला निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या जोडपत्र 1 व जोडपत्र 2 मध्ये नमूद केला आहे. नेमकी जोडपत्र 1 व जोडपत्र 2 मध्ये काय दिले आहेत ते आपण बघूयात.
जोडपत्र क्रमांक 1, अहवालातील भाग, शिफारसींचा गोषवारा आणि शासनाने घेतलेला निर्णय. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की प्रकरण क्रमांक 8 भाग अ मधील जी काही शिफारस होती ती आपण बघूयात. समितीच्या विचारार्थ असलेल्या सर्व संवर्गातील वेतन संरचनेसंबंधी मागण्यांबाबत समितीचे विचार करून तिच्या अहवालातील एकूण 104 संवर्गाच्या बाबतीत शिफारसी केल्या आहेत. उर्वरित व इतर सर्व संवर्गातील वेतन संरचनेसंदर्भात समितीची कोणतीही शिफारसी नाही. वर नमूद केलेल्या सुधारित वेतन स्तर दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ यासंबंधीचा शासन आदेश ज्या महिन्यात निर्गमित होतील त्या महिन्याच्या 1 तारखेपासून देण्याची समिती शिफारस करीत आहे. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 पासून आदेश निर्गमित होण्याच्या महिन्यापर्यंत कुठलाही संवर्गातील वरील शिफारसीमुळे थकबाकी अनुदेय राहणार नाही. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले आहे का की दिनांक 1 जानेवारी 2016 पासूनचा जो काही ERS जो काही बाकी असणार आहे, म्हणजे जी काही रक्कम राहिलेली बाकी असणार आहे ती या शासन निर्णयान्वये अनुदेय राहणार नाही, म्हणजे ती तुम्हाला मिळणार नाही असे या शासन निर्णयान्वये सांगितले आहे. आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभेचा जो काही GR हा ज्या महिन्यात निघणार आहे त्या महिन्यापासून ते देय राहील. याबद्दल शासनाने घेतलेला निर्णय स्वीकृत 104 संवर्गातील यादी विवरणपत्र अ सोबत जोडली आहे. मित्रांनो, ती 104 संवर्गातील यादी आपण बघणार आहोत, पण ती मी सर्व 104 पदे मी एक्सप्लेन नाही करणार, कारण की जेणेकरून व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे मी तुम्हाला ती यादी सादर करतो, तिचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपल्या संवर्गात नेमकी आपली पेमेंट ही किती, पगार हा किती वाढणार आहे, वेतन हे किती वाढणार आहे शिफारसीनुसार, ते तुम्ही बघून घ्यावेत. आपण यादी बघूयात. ही ती यादी आहे मित्रांनो 104 पदांची ज्यांच्या वेतन श्रेणीमध्ये ही सुधारणा झालेली आहे. नेमकी संपूर्ण यादी आपण बघत आहोत, पण त्या अगोदर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
चला तर मित्रांनो, आपण ही यादी संपूर्ण बघितलेली आहे. पण मित्रांनो, जोडपत्र 2मध्ये काय शिफारसी आहे आणि नेमकी त्यावर काय निर्णय झाला आहे हे आपले बघायचे बाकी आहे. ती सर्व माहिती आपण याच व्हिडिओत बघितली असती, पण व्हिडिओ हा खूप मोठा होऊन आणि तुम्हाला समजायलाही किचकट वाटेल, त्यामुळे याबद्दलचा जो काही नवीन व्हिडिओ आहे तो आपण सेपरेटली बनवूयात. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन बातमी, नवीन GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.